रुग्णांच्या नातेवाईकांकडून डॉक्टरांना मारहाणीचे प्रकार दिवसेंदिवस वाढत असल्यानं छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ठाकूर यांनी रुग्णांसोबत आता दोघांनाच प्रवेश देण्याचा निर्णय घेतला आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातील रुग्णाला पाहायला येणाऱ्या केवळ दोन नातेवाईकांनाच आता रुग्णालयात सोडलं जाणार आहे. त्यासाठी त्यांना तेथील वैद्यकीय अधीक्षक कार्यालयातून पास घेणं बंधनकारक असणार आहे. सोलापूर शहरातील गुरुनानक चौकात दोनशे खाटांचं जिल्हा रुग्णालय सुरू झालं आहे, पण अद्याप त्या ठिकाणी पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. त्यामुळं अजूनही श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयातच मोठ्या प्रमाणावर रुग्ण उपचारासाठी दाखल होतात, ही वस्तुस्थिती आहे. अनेक रुग्ण शेवटच्या क्षणी रुग्णालयात दाखल केले जातात आणि त्यातील काहींचा मृत्यू होतो. सोमवारी एकोणीस ऑगस्ट रोजी अक्कलकोट तालुक्यातील एका बारा वर्षीय मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यावेळी तिच्या नातेवाईकांनी रुग्णालयातील डॉक्टराला मारहाण केली. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपनिरीक्षक नवनाथ साखरे तपास करीत आहेत. भविष्यात अशी दुर्दैवी घटना घडणार नाहीत याची खबरदारी घेत सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी रुग्णांसोबत आता केवळ दोन नातेवाईकांना सोडण्याचा निर्णय घेतला आहे. रुग्णाला वाचवण्याचा प्रयत्न डॉक्टर करत असतात. कोणत्याही डॉक्टरला रुग्णाचा मृत्यू व्हावा असं वाटत नसतं. त्यामुळे रुग्णाच्या मृत्यूनंतर डॉक्टरला मारहाण करणे हे दुर्दैवी आहे. रुग्णालयात विनाकारण गर्दी होऊ नये म्हणून आता रुग्णांसोबतचा एक नातेवाईक व बाहेरून औषध गोळ्या आणायला एक नातेवाईक किंवा रुग्णाला पाहायला येणाऱ्या एका नातेवाईकाला पास दिला जाणार आहे. पास असलेल्यांनाच आता रुग्णाला पाहायला सोडलं जाईल अशी माहिती अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दररोज एकशे तीस ते दीडशे रुग्ण दाखल होतात. रुग्णालयातील खाटा नेहमीच पूर्ण क्षमतेने भरलेल्या असतात. त्या रुग्णांना पाहायला येणाऱ्या नातेवाईकांचीही मोठी गर्दी सर्वोपचार रुग्णालयात नेहमीच दिसते. रुग्णालयातील गर्दी टाळणं आणि डॉक्टरांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांना उपचारात कोणताही व्यत्यय नको म्हणून रुग्णाला पाहायला येणाऱ्या दोन नातेवाईकांनाच आता रुग्णालयात सोडले जाणार आहे. त्यासाठी त्यांना तेथील वैद्यकीय अधीक्षकांच्या कार्यालयातून पास घेणं बंधनकारक असणार आहे.